लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयांची रक्कम आता पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयांची रक्कम ही पाहायला मिळणार आहे. आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. कारण की आता राज्य सरकारने जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये असा निधी वाटप करण्यास मंजुरी दिली होती आणि त्या प्रकारे राज्यातील दोन कोटी छप्पन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेच जुलै महिन्याच्या देखील या ठिकाणी तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि त्याचबरोबर राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून दोन मोठ्या घोषणा या ठिकाणी जाहीर केल्या असून आता फक्त जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता नाही तर अजून दोन योजनांचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. यामध्ये आता जुलै महिन्याचा तर म्हणजेच की जुलै महिन्याचा तर तेरावा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि तेराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा होणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी एकूण चाळीस हजार रुपये देखील या ठिकाणी आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की साधारणतः आता तीन योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता वाटप करण्यासाठी या ठिकाणी तयारी होत आहे. म्हणजेच की आता डेबिटच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता कोणत्या बँकेमध्ये हप्ता जमा होणार आहे अशा बँकांची या ठिकाणी राज्य सरकारने यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली आहे. सोबतच आता जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी राज्य सरकारने जाहीर केली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची आणि या ठिकाणी बँकांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यानंतर म्हणजेच की लगेच आता तेरावा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये आता सर्वात अगोदर जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता लगेच कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण या ठिकाणी चाळीस हजार रुपये देत आहे आणि चाळीस हजार रुपयांचा देखील या ठिकाणी लगेच लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहत गेला तर तुमचा खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे एकच विनंती आहे, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो नेमका आता केव्हा जमा करण्यामध्ये येणार आहे, त्यानंतर सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील म्हणजेच की यादी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी आता बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. तर आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा या ठिकाणी तेरावा हप्ता जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. म्हणजेच की या ठिकाणी जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की H D F C bank असेल, त्यानंतर I C I C bank असेल, म्हणजेच की I C I C I या देखील बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. जर तुमचे या बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर कोटक महिंद्रा बँक असेल, त्यानंतर ॲक्सिस बँक असेल, त्यानंतर यस बँक असेल, त्यानंतर या ठिकाणी इंडियन ओव्हरसीज बँक असेल, त्यानंतर इंडियन बँक असेल, I D B I bank असेल आणि you C O या देखील बँकेमध्ये आता रक्कम ही सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की एस बी आय बँकेमध्ये देखील जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ इंडिया असेल, या देखील बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर पंजाब नॅशनल बँक असेल, त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर कॅनरा बँक आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. लक्षपूर्वक फक्त ऐकत चला. त्यानंतर आता या ठिकाणी पोस्ट बँक असेल किंवा इतर ग्रामीण आणि सहकारी बँकेमध्ये देखील जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणत्या विभागातील कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे तर लक्षपूर्वक ऐकत चला. आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील आता एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना या ठिकाणी पाहायला मिळत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असले तरी आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी तेरावा हप्ता म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. तर आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केली तरच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद म्हणजे की धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की छत्रपती संभाजीनगर विभागातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की बीड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी धाराशिव असेल, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यानंतर आता कोकण विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी कोकण विभागामध्ये मुंबई उपनगर, मुंबई शहर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरो गडचिरोली या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर नाशिक असेल, त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता नाशिक जिल्हा आहे. त्यानंतर या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा होणार आहेत. मात्र आता राज्य सरकारची अर्जंट सूचना देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे तो राज्यातील साधारणतः दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः तीन हजार ते तीन हजार पाचशे कोटी रुपये अशा प्रकारचा निधी आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. कारण की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी देखील साधारणतः तीन हजार ते तीन हजार पाचशे कोटी रुपये अशा प्रकारचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होईल अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आता राज्य सरकारची कोणती सूचना आहे ती आपण पाहूयात. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते आपण पाहूयात. त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा या ठिकाणी तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहूयात. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांच्या या ठिकाणी अर्थसहाय्य करत आहे आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ देखील कसा मिळवायचा हे देखील आपण पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता महत्त्वाचे अपडेट म्हणजे राज्य सरकारची आता महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, लक्ष देऊन ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. थोडक्यामध्ये सर्व काही सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील कोणताही महत्त्वाचा व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, फक्त या व्हिडिओला आता शेवटपर्यंत पाहत चला. राज्य सरकारची महत्त्वाची सूचना म्हणजे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण झाले असून इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की तेरावा हप्ता असेल किंवा इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी केले जात आहे. आणि ई के वाय सी केली तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती इथून पुढच्या हप्त्यांची रक्कम ही जमा होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ई के वाय सी या ठिकाणी कुठे करावी, तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता ई के वाय सी तुम्हाला कुठे करायचं आहे तर तुम्ही मोबाईलद्वारे म्हणजेच की घर बसल्या फक्त पाच मिनिटामध्ये या ठिकाणी ई के वाय सी करू शकता. फक्त पाच मिनिटामध्ये घर बसल्या तुम्ही मोबाईलद्वारे या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही तुमच्या एखाद्या जवळच्या म्हणजेच की जवळच्या या ठिकाणी आधार सेंटर, लक्षपूर्वक ऐकत चला, या ठिकाणी आधार सेंटर किंवा या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. फक्त पाच मिनिटामध्ये या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण होत असल्यामुळे फक्त पाच मिनिटामध्ये तुम्ही या ठिकाणी ई के वाय सी करू शकता. आणि राज्य सरकारने आता हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर ई के वाय सी नसेल केली तर तात्काळ ई के वाय सीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करून घ्या.
त्यानंतर महत्त्वाची बातमी म्हणजे आता लक्षपूर्वक ऐकत चला. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे, म्हणजेच की आता प्रत्येक लाडक्या बहिणींकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला एकदा चेक करायचं आहे, तपासायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळणार आहे. अन्यथा जर लिंक नसेल, म्हणजेच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला लिंक करून घ्यायचे आहे. अन्यथा तुम्ही हप्त्यापासून म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. यामुळे तुम्हाला हे दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजेच की हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो किंवा वंचित देखील तुम्ही राहू शकता. आता हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत ते तर आपण या ठिकाणी पाहिलेच आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये कधी जमा होणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता आपण काय पाहणार आहोत तर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे, एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ देखील या ठिकाणी कसा मिळवायचा ते आपण आता पाहत आहोत. लक्ष देऊन ऐकत चला. मी थोडक्यामध्ये सांगत आहे, म्हणजेच की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना याचा या ठिकाणी फायदा व्हावा, यामुळे आता प्रत्येक व्हिडिओमध्ये ही अपडेट मी सांगत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे? एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने नवीन योजनेची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. म्हणजेच की नवीन योजना जर पाहायला गेला तर या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. म्हणजेच की सोप्या जर भाषेमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी देखील तुम्हाला त्याचप्रमाणे अर्ज करायचा आहे. तुम्ही अर्ज म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये जसं तुम्ही अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला ला मुख्यमंत्री या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल.
आता अर्ज करण्यासाठी साधारणतः पाच ते सहा कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. या म्हणजेच की तुम्ही याकरिता म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी शंभर टक्के करू शकता. तुम्ही जर मुख्यमंत्री लाडक्या म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर अर्ज केला म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज केला आणि तुम्ही लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला या ठिकाणी वर्षाचे तीन हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते यांची जर बेरीज केली तर साधारणतः या ठिकाणी दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी तुमच्या बँक खात्यावरती दोन हजार चारशे नव्वद रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. याच्यासाठी तुमचा जो गॅस आहे तो पुरुषाच्या नावावरती नसला पाहिजे, म्हणजेच की महिलेच्या नावावरती या ठिकाणी गॅस असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुमचा गॅस हा महिलेच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी शंभर टक्के गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर महत्त्वाची अपडेट म्हणजे एकूण चाळीस हजार रुपये आता कसे मिळवायचे, तर आता राज्य सरकारने निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. त्या निर्णयानुसार ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी व्यवसाय सुरू करायचा आहे अशा लाडक्या बहिणींना राज्य सरकारद्वारे चाळीस हजार रुपये या ठिकाणी कर्ज मिळणार आहे. आता कर्जाच्या लाभासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून याची आता लवकरच अंमलबजावणी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. म्हणजेच की तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयांचे राज्य सरकार कर्ज देणार आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढल्यानंतर तुम्हाला चाळीस हजार रुपयांची रक्कम ही परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करून एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज या ठिकाणी काढले तर तुमचे जोपर्यंत म्हणजेच की तुमचे हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज जोपर्यंत परतफेड होत नाही तोपर्यंत तुमचा लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी चाळीस हजार रुपयांचे कर्ज शंभर टक्के या ठिकाणी मिळवू शकता. त्यानंतर आता तुम्हाला ज्या बातमीची प्रतीक्षा आहे ती बातमी आता या ठिकाणी जाहीर झाली आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आणि या ठिकाणी एकूण चाळीस हजार रुपये कसे मिळवायचे थोडक्यामध्ये मी सांगितलेलं आहे. याकरिता तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील सविस्तर चौकशी शंभर टक्के करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही आधार सेंटर असेल म्हणजेच की गॅस योजनेच्या लाभासाठी तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जाऊन या ठिकाणी चौकशी करू शकता आणि एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी तुम्ही सरकारच्या कोणत्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन देखील या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता, माहिती मिळवू शकता. त्यानंतर आता तुम्हाला ज्या बातमीची प्रतीक्षा आहे म्हणजेच की आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता नेमका जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता कधी मिळणार आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहिले आहेत. म्हणजेच की पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करायचं आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड जर बँक खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करायचं आहे. हे जर दोन महत्त्वाचे कामे असतील तर कसलीच काळजी करू नका. आता महत्त्वाची बातमी म्हणजे जो जुलै महिन्याचा या ठिकाणी तेरावा हप्ता आहे तो साधारणपणे जुलै महिन्याच्या अखेरीस लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. साधारणतः पंचवीस ते एकतीस तारखेदरम्यान लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. मात्र याकरिता तुम्ही दोन महत्त्वाचे कामे करून घेऊ शकता, ई के वाय सी आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हीच तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना पाहायला मिळत होती. अशा प्रकारे साधारणपणे पंचवीस ते एकतीस तारखेदरम्यान आता तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचे या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.